आदर्श गाव संकल्प प्रकल्प राज्यस्तरीय टीमची देऊळगावराजा तालुक्यातील दगडवाडी गावाला भेट. देऊळगावराजा तालुक्यातील मौजे दगडवाडी या गावाने आदर्श गाव संकल्प व प्रकल्प योजनेमध्ये गाव समाविष्ट करण्यासाठी जिल्हास्तरीय समितीच्या शिफारशीने आदर्श गाव कार्यालय पुणे याकडे प्रस्ताव सादर केला असता राज्यस्तरीय टीमने दगडवाडी गावाला भेट दिली. संपूर्ण गावाची व शिवाराची पाहणी करून गावामध्ये दत्त मंदिर या ठिकाणी ग्रामसभा घेण्यात आली. ग्रामसभेमध्ये अध्यक्ष आणि सरपंच सौ चंद्रकला घुगे होत्या, तर प्रमुख उपस्थितीमध्ये आदर्श गावचे कृषी उपसंचालक रविकांत गौतमी साहेब होते. या योजनेचे कार्याध्यक्ष श्री पद्मभूषण पोपटराव पवार हे असून हिवरे बाजार या गावासारखा दगडवाडीचा विकास करण्यासाठी गावची निवड होणे आवश्यक आहेत. गावामध्ये पाणलोट क्षेत्राची सर्व कामे व गाव विकासाची सर्व कामे करण्यासाठी सर्व ग्रामस्थांनी यामध्ये सहभागी होणार असल्याचे सांगितले. यासाठी प्रकल्प कार्यान्वयन यंत्रणा म्हणून जिजामाता शिक्षण क्रीडा व बहुउद्देशीय संस्था दगडवाडी यांच्या अंतर्गत कामे करून गावाचा विकास करू असे संस्थेचे अध्यक्ष गजानन कारभारी जायभाये यांनी सांगितले. आलेल्या पथकाने ग्रामसभेमध्ये गावकऱ्यांची परीक्षा घेऊन सप्तसूत्रे आधारावर हा कार्यक्रम असल्यामुळे सराईबंदी, कुऱ्हाडबंदी, नसबंदी, नशाबंदी, बोरवेलबंदी, लोटाबंदी, लोकसहभाग सप्तसूत्रीचे पालन आम्ही काटेकोरपणे करू व गावचा विकास करू असे गावकऱ्यांनी सांगितले व प्रस्तावाची संपूर्ण पडताळणी करण्यात आली. झालेल्या पडताळणीत आलेल्या टीमने समाधान व्यक्त केले. या कार्यक्रमाला समस्त गावकऱ्यांसह संबंधित कार्यालयाचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. तसेच पत्रकार सूरज गुप्ताही यावेळी उपस्थित होते.